आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. या कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, जाणून घ्या अपडेट 27 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO आपल्या सदस्यासाठी कर्मचारी पेन्शन योजना EPS प्रशासित करते. या योजनेअंतर्गत सदस्यांना त्यांच्या सेवा कालावधी आणि पगारानुसार ठराविक कालावधीनंतर मासिक पेन्शन मिळते. कर्मचारी कुटुंब निवृत्ती वेतन योजना 1971च्या जागी 16 नोव्हेंबर 1995 रोजी EPS सुरू करण्यात आले. कंटेंट: कर्मचारी पेन्शन योजनेसाठी पात्र, EPFOमध्ये सदस्यत्व आणि नियमित योगदान, पेन्शन पात्रता आणि अटी, EPSची प्रमुख वैशिष्ट्ये, पेन्शन गणना, कर्मचारी पेन्शन योजनेसाठी पात्रता. EPS अंतर्गत पेन्शन प्राप्त करण्यासाठी EPFO सदस्याला काही अटी पूर्ण कराव्या लागतात. किमान 10 वर्ष सेवा, किमान वय 58 वर्ष, EPFOमध्ये सदस्यत्व आणि नियमित योगदान. जेव्हा एखादा कर्मचारी क्षेत्रात काम सुरू करतो तेव्हा तो आपोआप EPFOच्या सदस्य बनतो. या अंतर्गत त्यांच्या पगारातून मासिक कपात केली जाते, जी EPF आणि EPS खात्यामध्ये जमा केली जाते. यामध्ये नियोक्त्यांचे योगदान देखील समाविष्ट आहे. त्यापैकी 8.33% EPSमध्ये आणि 3.67 EPFमध्ये जमा आहे. पेन्शन पात्रता आणि अटी: 10 वर्ष सेवा पूर्ण केल्यानंतर आणि 58 वर्ष पूर्ण केल्यानंतर सदस्य पेन्शनसाठी पात्र आहेत. जर एखाद्या सदस्याच्या वयाच्या 50 नंतर नोकरी सोडली आणि 10 वर्ष सेवा पूर्ण केली असेल तर त्याला कमी पेन्शन मिळू शकते. EPSची प्रमुख वैशिष्ट्ये: किमान सेवा कालावधी 10 वर्ष, पेन्शन सुरू होण्याचे वय 58 वर्ष, किमान मासिक पेन्शन 1000, कमाल मासिक पेन्शन 7500. 2014मध्ये केंद्र सरकारने किमान पेन्शन 1000 प्रति महिना निश्चित केली होती. मात्र ती वाढवून 7500 करण्याची मागणी होत आहे. पेन्शन गणना: पेन्शनची रक्कम पेन्शनपात्र सेवा आणि गेल्या 60 महिन्याच्या सरासरी पगाराच्या आधारे निर्धारित केली जाते. त्याचे सूत्र आहे.